जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जे काही घेण्यात आली आहे, आता फेज टूमध्ये जे जवळपास जे काही उमेदवार सध्या आठ हजार प्लस या ठिकाणी वेकेन्सी आलेली होती, त्याच्यामध्ये जे उमेदवारांची शिफारस झालेली आहे तर त्या उमेदवारांचा आता इंटरव्ह्यू जो काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया एक तारखेपासून सध्या बघा चालू महिन्याचा सुरू आहे. तर आताच्या घडीला या ठिकाणी मागे देखील न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आणि एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक देखील सध्या अपलोड करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये एकवीस तारखेपर्यंत ज्या काही सूचना होत्या तर त्या एकवीस तारखेपर्यंत संपूर्ण जी काही इंटरव्ह्यूची प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया पूर्ण करण्यासंदर्भात ज्या आस्थापना आहे तर त्यांना सूचित करण्यात आलं होतं. आणि त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला सध्या बघा आज आहे एकवीस तारीख, म्हणजे आज सध्या शेवटच्या त्या ठिकाणी डे होता आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ह्या ठिकाणी बघा जे काही आस्थापनांनी इंटरव्ह्यू प्रक्रिया आहे तर ती इंटरव्ह्यू प्रक्रिया पार पाडलेली आहे. काही अंशी तांत्रिक अडचणीमुळे ह्या ठिकाणी बघा बाकी आस्थापनामध्ये ज्या इंटरव्ह्यू प्रक्रिया आहे तर ती इंटरव्ह्यू प्रक्रिया आता देखील सुरूच आहे. परंतु जवळपास सर्वच ठिकाणी जी काही प्रक्रिया होती इंटरव्ह्यूची तर ती सध्या जवळपास इथं पूर्णत्वास सध्या आलेली आहे. आता ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्था आस्थापनांना सध्या जे काही सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट जे असेल तर ते डॉक्युमेंट परत सध्या जिल्हा परिषदला सध्या बघा त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन संदर्भात बोलवण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने पुढील जी काही फायनल सध्या बघा यादी असेल तर ती यादी या ठिकाणी जे काही उमेदवार असेल तर त्या उमेदवारांना कळवून त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे एक पत्र देखील बघा इथं इश्यू करण्यात आले, हे आहे शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद ह्या ठिकाणी नगाडा पार्क कोल्हापूर संदर्भात हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. ही जिल्हा परिषद कोल्हापूरचं पत्र होतं. तर हे पत्र अठरा सात दोन हजार पंचवीसला ह्या ठिकाणी बघा इश्यू आहे. आता हे पत्र कोणाला दिलं? अध्यक्ष, सचिव, संबंधित संस्था, मुख्याध्यापक, शाळा यांना. इथं जो काही विषय आहे तर तो विषय म्हणजे पवित्र पोर्टल अंतर्गत जी काही Phase 2 मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये निवड केलेल्या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीबाबत अशा पद्धतीने इथं विषय घेण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही फेज टूमध्ये निवड झालेले उमेदवार असेल ज्यांच्या इंटरव्ह्यू झालेला आहे, आपल्याला माहिती आहे की जे एका पदासाठी दहा उमेदवारांचा इंटरव्ह्यू होत्या, परंतु इंटरव्ह्यूमध्ये सध्या बघा त्या ठिकाणी दहा उमेदवार जे आहे तर ते काही संस्थेमध्ये पूर्ण त्या ठिकाणी मिळू शकले नाही. मग जेवढे उपस्थित होते तेवढ्या उपस्थित असलेल्या उमेदवारांचे इंटरव्ह्यू घेतले आहे आणि त्याच्यामध्ये जे काही एस ओ पी निर्माण करण्यात आली होती त्या एस ओ पीमध्ये तीस मार्क सध्या बघा ठेवण्यात आले होते आणि त्याच्या बेसवर जे काही मार्क देऊन त्यांची जी काही निवड असेल तर ती निवड करण्याच्या अनुषंगाने सूचना होत्या. तर ज्या संस्थेमध्ये ज्या उमेदवारांची निवड झालेली तर त्या निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी जी आहे तर ती सध्या बघा या ठिकाणी संस्थेकडनं परत होणार आहे. त्यानंतर बघा इथं पुढे म्हटलेलं आहे की विषयानुसार जे संदर्भ इथं देण्यात आलेला आहे. एक पत्रक आणि बैठकचे संदर्भ देण्यात आलेला आहे. त्यानुसार इथं जी काही संपूर्ण बघा माहिती इथं देण्यात आली. तर संपूर्ण माहिती आपण इथं बघूया. तर उपरोक्त विषयांनुसार संदर्भीय पत्रान्वये कळवण्यात येते की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनामधील शिक्षक पद भरतीकरिता प्राप्त रिक्त पदावर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पद भरतीची कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. या प्रकरणातील सर्वसाधारण गुणवत्ता यादी पंचवीस सहा दोन हजार पंचवीसला ह्या ठिकाणी बघा पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार सहा ते आठ, नऊ ते दहा, अकरा ते बारा या गटातील रिक्त पदाची संस्था स्तरावर मुलाखत, अध्यापन कौशल्य व ह्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीच्या आधारे उमेदवारांची निवड करून उमेदवारांची यादी जी आहे तर ती एकवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत निश्चित करण्याबाबत ही कार्यालयाच्या स्तरावरनं संदर्भ क्रमांक दोनच्या बैठकीमध्ये कळवण्यात आलेलं होतं. म्हणजे संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया एकवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या ठिकाणी बघा पूर्ण करायची आहे. निवड प्रक्रिया अशा पद्धतीने सूचना देखील देण्यात आल्या होत्या. तर त्या अनुषंगाने बघा लॉग इनवर जे काही दिलेली जाहिरातीप्रमाणे दर्शवलेले जे आरक्षण असेल, समांतर आरक्षण असेल, विषय असेल, या मर्यादेत अंतिम यादी सध्या इथं तयार करावी आणि यादीनुसार सदर उमेदवाराची कागदपत्र पडताळणीसाठी प्रत्येक कर्मचाऱ्याचा कागदपत्राचा स्वतंत्र एक छायांकित झेरॉक्स संच घेऊन आजच्या दिवसापासून सध्या बघा या ठिकाणी कोल्हापूरला जवळपास अकरा सकाळी अकरा वाजेपासून या ठिकाणी नोडल अधिकारी असेल, मुख्याध्यापक असेल तर यांना उपस्थित राहण्यासंदर्भात इथं सूचना देण्यात आल्या. आता इथे एकूण तीन दिवसमध्ये या ठिकाणी बघा व्हेरिफिकेशन असणार आहे. तर त्याच्यामध्ये आजच्या दिवसापासून म्हणजे एकवीस सात, त्यानंतर बावीस सात आणि तेवीस सात अशा पद्धतीने तीन दिवसाचं शेड्यूल इथं देण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये आजच्या दिवसाला जवळपास जे तालुके आहे त्याच्यामध्ये शाहूवाडी, पन्हाळा, त्यानंतर बघा ह्याच्या ठिकाणी गगनबावडा, त्यानंतर करवीर, त्यानंतर भुदरगड असेल, आजरा असेल, चंदगड असेल, कागल असेल, असे आजच्या दिवसाला हे जे काही संबंधित तालुक्यामधल्या ज्या आस्थापना आहे, संस्था आहे तर त्यांची व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होणार आहे, ज्या उमेदवारांचं निवड त्यांनी केली आहे. त्यानंतर उद्याच्या दिवसाला शिरोड असेल, हातकणंगले असेल, राधानगरी असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी गड हिंगलज असेल तर ते उद्याच्या दिवसाला आहे बावीस तारखेला. आणि तेवीस तारखेला कोल्हापूर शहर संदर्भात ज्या संस्था असेल तर त्या संस्थेमध्ये ज्या उमेदवारांनी इंटरव्ह्यू दिलेले तर त्या उमेदवारांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संस्थेच्या वतीने सध्या बघा त्या ठिकाणी डॉक्युमेंट जे असेल तर ते संबंधित जिल्हा परिषदने सूचना दिल्याप्रमाणे या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. तर हे जे काही संपूर्ण डॉक्युमेंट जे असेल हे सादर झाल्यानंतर पुढील जी काही निवड प्रक्रियेसंदर्भात जी माहिती असेल तर ती माहिती सध्या बघा उमेदवारांना तशी कळवली जाणार आहे. तर बरेचसे उमेदवार विचारणा करत होते की सध्या इंटरव्ह्यू तर दिलेली आहे, परंतु निवड प्रक्रिया जी आहे तर ती निवड प्रक्रिया बघा कशा पद्धतीने असेल. तर सध्या जी काही निवड आहे तर ती निवड ज्या उमेदवारांची झाली असेल तर त्या उमेदवारांचा एकदा संपूर्ण जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर संबंधित जे काही उमेदवार असेल तर त्या उमेदवारांना त्या पद्धतीने कळवण्यात त्या ठिकाणी येऊ शकतं किंवा त्यांना बघा त्या ठिकाणी जे काही पत्र असेल नियुक्ती संदर्भात तर ते देखील त्यांना इश्यू होऊ शकतं. तर सध्या हे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये अशा प्रकारे जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या पार होणार. त्यानंतरच जी काही पुढील प्रक्रिया असेल संबंधित उमेदवारांची नियुक्ती संदर्भात तर ती त्या ठिकाणी होणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही डॉक्युमेंट असेल तर त्या डॉक्युमेंटमध्ये वेगवेगळ्या गोष्टी सध्या बघा इथं चेक होणार आहे. त्याच्यामध्ये महिलांसंदर्भात नावामध्ये जर बदल झाला असेल त्या अनुषंगाने जे काही राजपत्र असेल ते आहे किंवा नाही, त्यांचा पत्ता, त्यानंतर संपर्क क्रमांक, ईमेल I D, त्यानंतर सेल्फ सर्टिफाय झालेली प्रत देखील तिथं चेक होणार आहे. जन्मतारीख असेल, त्यानंतर जे काही आपले एस एस सीचे प्रमाणपत्र असेल, संपूर्ण व्यावसायिक आणि या ठिकाणी बघा शैक्षणिक पात्रतेसंदर्भात जे डॉक्युमेंट आहे ते चेक होणार आहे. त्यानंतर बघा तुमचं टी ई टी संदर्भात किंवा सी टेट संदर्भात जे काही गुणपत्रक असेल ते देखील चेक होणार. त्यानंतर तुमचं आरक्षणासंदर्भात जात प्रवर्ग असेल किंवा डोमोसाईल संदर्भात असेल, बरोबर, मागासवर्गीय उमेदवार असाल, आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर हे संपूर्ण डॉक्युमेंट तुमचे परत त्या ठिकाणी व्हेरीफाय होणार आहे. आणि त्यानुसार पुढील जी काही सध्या बघा निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने तुम्हाला जे असेल तर ते पुढचं सध्या ज्या संस्थेमध्ये तुम्ही इंटरव्ह्यू दिली आहे तर त्या संस्थेमधून तुम्हाला मेल किंवा तुम्हाला त्या अनुषंगाने
काही पत्र असेल तर ते पत्र देखील इश्यू तुमचं होईल. तर सध्या ही एक जिल्हा परिषदची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. इतर जिल्हा परिषदची देखील अशाच पद्धतीने लवकरात लवकर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही इंटरव्ह्यू राऊंड संदर्भात जे उमेदवार इंटरव्ह्यूसाठी गेलेले आहे तर त्यांची पुढील प्रक्रिया कशा पद्धतीने होईल तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करू शकतात. त्यानंतर आपला ग्रुप देखील आहे व्हॉट्सअप ग्रुप, तेथे देखील तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे तुम्हाला जे काही लेटेस्ट Update असेल तर त्या Update तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोचवत जाऊ. तर ही एक महत्त्वाची Update होती. तुमच्या काही कमेंट असतील, काही समस्या असतील तर नक्की बघा कमेंट करा, त्याच्या कमेंटला आपण योग्य तो उत्तर तुम्हाला देऊ. तर ही एक Update होती. तर अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन त्याला देखील प्रेस करा, शेअर देखील करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.